नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. माऊलीच्या दिंडीत मी येते पायी पायी, पंढरीत वाट पाहते माझी ग विठाई. माऊलीच्या दिंडीत मी येते पायी पायी, पंढरीत वाट पाहते माझी ग विठाई. नाव तुझे घेता देवा संतोष वाटतो, नाव तुझे घेता देवा संतोष वाटतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. दैव माझे थोर मला आहे तुझी आस, पंढरीला जाण्याचा हाच मनी ध्यास. दैव माझे थोर मला आहे तुझी आस, पंढरीला जाण्याचा हाच मनी ध्यास. तुझे रूप पाहता मनी हर्ष वाटतो, तुझे रूप पाहता मनी हर्ष वाटतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, सत्याच्या घरी देव भगवंत नांदतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो.